आणि एक मिस इंग्लिश होती काहीतरी इथं, म्हणजे मला अगोदर काही करता नाही आलेलं, तर ते इथं करण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्याचाच एक हा प्रकार, तर थोडं बिअर करा, मी नौका आहे तर समजून घ्या थोडं. अं, कविता मुक्त छंद आहे आणि कवितेचं नाव आहे वनामती आणि जाता जाता. अनेक अपे अनेक अपेक्षांचे ओझे घेऊन सुरू झालेल्या, कंबर मोडेस्तोवर अभ्यास केलेल्या, निकालासाठी झुंजलेल्या, जॉईनिंगसाठी लढलेल्या या प्रवासात वनामतीचा थांबा आला. लायब्ररीतला डीमार्टच्या शर्टऐवजी जोधपुरीचा दिवस उजडला. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. काय तो दिवस होता, कालचाच जसा. चेहरे आनंदी आणि हसरे, कपडे लकाकणारे आणि चकाकणारे. महिना उजडला, पण त्या दिवशीची आठवण म्हणजे पाऊस गेल्यानंतर मातीचा दरवळणारा सुवासच जणू. असो, आता training सुरू झाली. व्हॉट्सॲपला बॅचेसची लिस्ट पडली. A B C D E किंवा एफ अशी फॅमिली सर्वांना भेटली. A B C D E किंवा एफ अशी फॅमिली सर्वांना भेटली. कोऑर्डिनेटर्सच्या स्वरूपात सर्वांना देवमाणसं भेटली. कोऑर्डिनेटर्सच्या स्वरूपात देवमाणसं भेटली, सपोर्ट करणारी हक्काची काही माणसं भेटली. काही जणांची नजर भिडली, आयुष्याची सुतं जुळली. काही जणांची नजर भिडली, आयुष्याची सुतं जुळली. नशिबानं मात्र इथं पण आमची साथ सोडली. नंतर मात्र पीटी सुरू झाली. नंतर मात्र पीटी सुरू झाली. सकाळी सकाळीच शिट्टी वाजली, गुड मॉर्निंग ऑल ची आरोळी ऐकली. दमलेल्या या जीवाना मग बम नाश्ता करून लेक्चरमध्ये सन झोप काढली. झोपेवरून आठवलं मॅडम, खरं खरं सांगतो, खरं खरं सांगतो मॅडम, क्लासरूमपेक्षा ऑडीचेच लेक्चर खास होते. झोपेसाठी दीड तास खरंच बास होते. पण पंक्च्युअल सगळे होते बरं का मॅडम. घड्याळाचा काटा मात्र सर्वजण पाळत होते. घड्याळाचा काटा मात्र सर्वजण पाळत होते. झोप झाली लेक्चरला की पंधरा मिनिटाचा टी ब्रेक कंपल्सरी घेत होते. या काल्पनिक गोष्ट आहे मॅडम, ज्ञापन नको भेटायला मला फक्त. प्रत्येक बॅचची चर्चा मात्र झाली. प्रत्येक बॅचची चर्चा मात्र झाली. अफलातूनचे officers ऑफ the day, तर बिलिव्हर्सचे दिल्स बहुत बडे. चॅलेंजर्सची मीटिंग संपता संपत नव्हती, दबंगांची दबंगई मात्र मैदान गाजवत होती. मागे बसणारे ईगल्स शेवटपर्यंत गरमीतच उडत राहिले, तर फंटू वनामती मात्र मध्ये मात्र फवाले मजा करत राहिले. असो, इथपर्यंत कसं सगळं गोड चाललं होतं. इथपर्यंत कसं सगळं गोड चाललं होतं. वनामती आणि पाऊस स्टेटस सर्वांनी ठेवलं होतं. पण एप्रिल संपता संपता चंगळ्याने मात्र शंख फुंकले. पण एप्रिल संपता संपता चंगळ्याने मात्र शंख फुंकले. चॅलेंजर्स, ईगल्स, फॅन्टॅस्टिक्स एकमेकांना जाऊन भिडले. चॅलेंजर्स, ईगल्स, फॅन्टॅस्टिक्स एक एकमेकांना जाऊन भिडले, तर अफलातून, बिलिव्हर्स आणि दबंग थोडे जास्तच नडले.
नागपूरच्या उन्हापेक्षा ग्राउंडवरचं तापमान थोडं जास्तच तापलं होतं. ग्राउंड नागपूरच्या उन्हापेक्षा ग्राउंडवरचं तापमान थोडं जास्तच तापलं होतं, पण डीजे नाईटच्या गारव्याने आणि कल्चरलच्या गोडव्याने वातावरण परत फिरलं होतं आणि वनामती आणि पाऊस टू पॉईंट झिरो सगळ्यांच्या वॉलवर परत आलं होतं. हा वनामतीचा पार्ट झाला. जाता जाता दोन ओळी अधिकारी मित्रांसाठी माझ्या. काल बॅचेसमध्ये डिवाइड झालो, आज सेवार्थमुळे केडरमध्ये झालो. काल बॅचेसमध्ये डिवाइड झालो, आज सेवार्थमुळे केडरमध्ये झालो. उद्याचं तर विचारूच नका. या कानाची खबर त्या कानाला न होऊ देता सेटिंग्सच्या या दुनियेत येता येता आणि सर्व्हिसच्या या कुरघोडीच्या अथांग महासागरात जाता जाता अफलातून ते फ पडलेले असतील कोणा एका गर्तेत, उभा असेल तो वनामतीतून घडलेला एक अधिकारी, प्रशासनाचा भार पेलण्यासाठी सुसज्ज, जबाबदार, कर्तव्यदक्ष आणि खंबीर, भारतीयांच्या सेवेस तत्पर असलेला. Thank you.
धन्यवाद अतुल. पायाभूत प्रशिक्षणादरम्यानचा अनुभव तो आपल्या या कवितेतून शब्दबद्ध केला.
फार सुंदर कविता झाली अतुल अतुल thank you.